आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या प्रयत्नांना आले यश, पाण्याचा प्रश्न लागला मार्गी. सांगोला विशेष प्रतिनिधी विकास गंगणे. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या पाठपुराव्याने टेंभूचे उन्हाळी आवर्तन सांगोला तालुक्यात सुरू झाले. राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना प्रत्यक्षात भेट देऊन तालुक्यातील परिस्थिती कथन केली व सध्या उन्हाळी हंगामातील पाणी सोडणे कसे गरजेचे आहे हे मंत्री महोदयांना सांगितले व टेंभूचे पाणी सोडण्याबाबतचे रीतसर निवेदनही दिले. त्यावेळेस मंत्री महोदयांनी सकारात्मकता दाखवत लवकरच पाणी सोडण्याचे आश्वासन दिले होते. त्यानंतर पुणे येथे नामांतर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनी टेंभू म्हैसाळ योजनेचे पाणी निचरा उजव्या कालव्याचे पाणी ताबडतोब सोडणे व सोने तलाव भरून घेणे तसेच राजेवाडी तलाव सुद्धा भरून घ्यावा अशा मागण्या केल्या. आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनी या योजनांचे पाणी नियमाप्रमाणे टेल टू हेड असे सोडण्याची मागणी आक्रमकपणे मांडली होती. आमदार साहेबांच्या या मागणीची दखल घेत मंत्री महोदयांनी संबंधित अधिकाऱ्यांना सक्त सूचना देऊन पाणी सोडण्याचे आदेश दिले होते. जे अधिकारी कामचुकारपणा करून नियमबाह्य पाणी सोडण्याचा प्रयत्न करतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी लागेल असे मंत्री महोदयांनी खडसावले होते. रविवार दिनांक दोन मार्च रोजी उशिरा टेंभू योजनेचे पाणी सांगोला तालुक्यात दाखल झाल्याची बातमी सगळीकडे पसरली व शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. कर्तव्यदक्ष आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या काम करण्याच्या पद्धतीची जनमानसात कौतुक होताना दिसत असल्याची माहिती शेकापचे प्रसिद्धी प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी दिली.